Guru Deva Datta. झोपलेले नशीब. दोघे भाऊ होते. एक अतिशय धनाढ्य होता आणि दुसरा अतिशय दरिद्री. एकाच्या घरात लक्ष्मी पाणी भरत होती आणि दुसऱ्याच्या घरात सदा उपासमार चालायची. मोठा भाऊ धाकट्याची वासपूसदेखील करायचा नाही. काही देणे तर दूरच. एकदा मोठ्याच्या मुलाचे लग्न होते. घरोघरी आमंत्रणे गेली. धाकट्याला मात्र बोलावले नाही. त्याच्या घरी मेजवानीसाठी गाव लोटले. मोठमोठे तालेवार आले, माणसे आली. तेव्हा धाकट्याला राहवेना. दुपार टळून गेल्यावर तो बायकोला म्हणाला, तू मुलाला घेऊन दादाच्या घरी जा. जे काही उष्टं खरकटं मिळेल ते घेऊन ये. आपल्याला ते चालेल. त्याप्रमाणे ती गेली. पण नशीब असे की तेथे खरकटेसुद्धा नव्हते. भांडीकुंडी घासून पुसून जागच्या जागी पडले होते. तिला एका मोठ्या पातेल्यात पांढरे पाणी दिसले. भातासाठी तांदूळ धुतले त्याचे ते पाणी होते. ती ते घेणार इतक्यात मोठी जाऊ आली. ती म्हणाली, माझं पाणी नाही घ्यायचं, त्याचा आम्हाला उपयोग नाही की काय. बिचारी एवढेसे तोंड करून घरी आली. नवऱ्याला तिने हकीकत सांगितली. त्याचा जीव तडफडला. तो फार चिडला. आज रात्री जाऊन दादाच्या शेतातल्या जोंधळ्याची थोडी ताट कापून आणतोच मी असे तो बायकोला म्हणाला. रात्री तो गुपचूप शेतात गेला. तेथे एका पहारेकऱ्याने त्याला हटकले, खबरदार एकसुद्धा ताट घेशील तर. तू कोण रे? मी तुझ्या भावाचं नशीब, त्याचं वैभव राखणं हे माझं काम आहे. तुला मी एक दाणाही घेऊ देणार नाही. तू इथून चालता हो. हे ऐकून तो फार चकित झाला आणि भावाच्या नशिबाला म्हणाला, भावाच्या नशीब, मग माझं नशीब कुठं आहे रे? मी नुसती उपासमार काढतो आहे. ते कुठं मला तुझ्यासारखं मदत करीत नाही ते. तुझं नशीब ते सातासमुद्रापलीकडे झोपलं आहे. तू तिकडे जा नि त्याला जागं करून जाब विचार. मी आणखी काय सांगू? तेव्हा त्या दारिद्र्य माणसाने सातासमुद्रापलीकडच्या नशिबाला भेटायला ठरवलं. त्याने बायकोला सांगितलं.
तिने शेजाऱ्याकडून जोंधळे उसने आणले. त्याच्या भाकऱ्या केल्या. सर्वांनी त्यातल्या थोड्या थोड्या खाल्ल्या. उरलेल्या बायकोने नवऱ्याला वाटेत खायला बांधून दिल्या. तो दरिद्री वाट फुटेल तेथे चालू लागला. त्याला आंब्याने भरलेले एक झाड दिसले. त्याच्या छायेत बसून त्याने भाकरी खाल्ली. इतक्यात एक आंबा त्याच्या पुढ्यात पडला. त्याने आनंदाने तो उचलला आणि खायला सुरुवात केली. पण त्याचे तोंड कडू झाले. ते कडू फळ त्याने दूर भिरकावून दिले. आंब्याच्या झाडाने विचारले, तू कुठं निघाला आहेस? सातासमुद्रापलीकडे माझे नशीब झोपलेले आहे. त्याला भेटायला जातो.
ठीक आहे, मग तुझ्या नशिबाला विचार की माझी फळं कडू का आहेत? जो कोणी खातो तो माझं फळ असंच दूर फेकून देतो. ठीक आहे, मी विचारतो. तो पुढे गेला तेव्हा त्याला एक नदी लागली. तिच्या कोरड्या वाळूवर एक मासा तडफडत होता. दरिद्र्याला पाहून तो म्हणाला, कुठं चाललास? सातासमुद्रापलीकडे चाललो माझं नशीब विचारायला. त्याला भेटायला. ठीक आहे, मग त्याला विचार की मी असा कोरड्या वाळूत का तडफडतो आहे. विचारीन असे म्हणून तो पुढे गेला तेव्हा त्याला एक राजधानी लागली. तिथे राजवाड्यात भीक मागायला तो गेला. तिथला राजा एक मनोरा बांधील होता. उत्तम कारागीर होते. कामाला चूक नव्हती तरी काम पुरे झाले रे नाही. मनोरा कलांडायचा आणि पडायचा. राजाने विचारले, तू कुठं चाललास? सातासमुद्रापलीकडे चाललो माझं नशीब झोपलं आहे त्याला भेटायला. ठीक आहे, मग त्याला माझा मनोरा का पडतो ते विचार. ठीक आहे असे म्हणून दरिद्री पुढे गेला तेव्हा त्याला एक घोडा भेटला. घोडा सुरेख होता. पाठीवर खोगोरे होते पण त्याच्यावर बसायला कुणी स्वारच नव्हता. तो नुसताच एक रिंगणात फिरत होता. घोड्याने विचारलं, तू कुठं चाललास? सातासमुद्रापलीकडे चाललो माझं नशीब झोपले आहे त्याला भेटायला. मग त्याला विचार की माझ्या पाठीवर कुणी स्वार का बसत नाही? विचारीन असे म्हणून तो पुढे गेला. पण सातासमुद्र कुठं आहे, तेथे कसे जायचे याबद्दल मात्र त्याला कुणीच काही सांगितले नाही. काय करावे असा विचार करीत तो एका वडाच्या झाडाखाली बसला. तेवढ्यात एक साप झाडावर असलेल्या गरुडाच्या पिलांना खायला वर चढताना त्याने पाहिलं. लगेच तरवार घेऊन त्याने सापाचे तुकडे केले. गरुडाच्या पिलांनी ते <clears throat> पाहिलं. गरुडपक्षी घरी आल्यावर आपल्या पिलांना खाणारा प्राणी हाच असा असतो हे
बघून ते दारिद्र्य माणसावर हल्ला करणार होते. पण त्याच्या पिलांनी तो शत्रू नाही तर उपकार करणारा आहे असे म्हणून त्यांनीच सापाला मारले असे सांगितले. मग गरुडाने त्या दरिद्र्याला विचारले, तू कोण, तू कुठून आलास, मी तुला काय मदत करू? दरिद्र्याने आपली कथा सांगितली. सात समुद्र कुठं आहे नि ते पार कसे करायचे याचा विचारात मी पडला आहे असे ते म्हणाला. तू चिंता करू नकोस. माझ्या पाठीवर बस. मी तुला सातासमुद्रापलीकडे नेऊन सोडतो. दरिद्री त्याच्या जवळ गरुडाने त्याला नेले. हेच तुझं नशीब. दारिद्र्याने त्या माणसाचे पाय धरले, जोराने हलवले तेव्हा जायबा देत तो उठला. काय रे माझ्या नशिबा, तू असा झोपतोस नि मला छळतोस. काय माझ्या भावाचं नशीब. त्याची सेवा करत नि तू मात्र घरात पडला आहेस. तुला लाज नाही वाटत? उठ, चल माझी सेवा कर. मी आता दरिद्री राहायचं नाही असं ठरवलं आहे. ठीक आहे, मी आत्तापर्यंत झोपलो होतो. तू जागा करशील तेव्हाच उठायचं नि एकदा उठलो की तुझी सेवा करायची असं ठरवलं होतं. आता तू जाशील तिथे मी येईन. आता तुझं नष्ट
नष्टचर्य संपलं. बरं तर माझ्या नशिबा, घोडा सुंदर आहे. त्याच्यावर खोगी आहे. पण त्याला कुणी स्वार का मिळत नाही? घोडा हिंडतो त्या जागेत अपरंपार धन पुरलेले आहे. ते घोड्यानं काढू दिलं की त्याला स्वार मिळेल. तूच त्याचा स्वार. माझ्या नशिबा, राजाचा मनोरा ढासळतो का? राजाची मुलगी मोठी झाली आहे तरी राजा तिचं लग्न करायचं मनात आणीत नाही. ती मुलगी त्यामुळे दुःखी आहे. तिच्या तळतळाटामुळे मनोरा पडतो. तिचं लग्न झालं की मनोरा पडणार नाही. माझ्या नशिबा, कोरड्या वाळूनं मासा का तडफडतो आहे? त्या माशाच्या पोटात सोन्याची चीप आहे. ती काढून घेतली की मासा बरा होईल. माझ्या नशिबा, झाडाला कडू आंबे का लागतात? झाडाखाली पुष्कळ सोनं आहे. तिथला खजिना झाडानं काढू दिला की त्याची फळं गोड होतील. हे सारे त्या माणसाने लक्षात ठेवले. प्रथम तो घोड्यावर गेला. घोड्याच्या जागेतले धन त्याने काढले आणि म्हणाला, आता मीच तुझा स्वार. घोडा आनंदाला त्याच्या पाठीवर बसून आता तो स्वार बाजारात गेला. त्याने सरदारासारखा पोशाख विकत घेतला. मोठ्या ऐटीत घोड्यावर बसून तो राजवाड्यात गेला. त्याने राजाला सांगितले, तुम्ही मुलीचं लग्न करीत नाही. ती मनात दुःखी आहे म्हणून मनोरा पडतो. तिचं लग्न करा म्हणजे मनोरा स्थिर होईल. राजाने मुलीचं लग्न त्याच्याशी लावून दिले. मग तो घोड्यावर बसला. मी पालखीत बसली. वाटेत तो मासा दिसला. त्याने माशाचे पोट दाबले. त्याच्या तोंडातून सोन्याची चीप निघाली. मासा बरा झाला. त्याला नदीत टाकून तो पुढे गेला. मग त्याला ते झाड भेटले. झाडाखाली धन काढून घेतल्यावर झाडाचे आंबे गोड झाले. ते धन उंटावर वाटून तो राजकन्येला घेऊन आपल्या गावी आला. गावाबाहेर तंबू ठोकून त्याने मुक्काम केला. आता कितीतरी शिपाई प्यादे त्याच्या दिमतीला होते. मग तो राजकन्येला घेऊन आपल्या बायकोकडे गेला. त्याने तिला सगळी हकीकत सांगितली. तो म्हणाला, ही तुझी लहान बहीण. हिला नीट सांभाळ. धाकटीला म्हणाला, ही तुझी अक्का. तिला नमस्कार कर. तिने नमस्कार केला. मोठीने पोटाशी धरले. दोघी सवती प्रेमाने राहू लागल्या. दारिद्र्य भाऊ नवकोटनारायण झालेला पाहून मोठा भाऊ इतर थोर लोक आले त्याच्याबरोबर त्याला भेटायला आला. त्याच्या पुढे पुढे करू लागला. त्याची बायको पण आली. तिने त्या दोघी जावांना जेवायचे आमंत्रण दिले. दोघी पालखीत बसून गेल्या. अंगावर भरजरी शालूशेले देखील खाल्ल्या होत्या. वाढली बायका जेवू लागल्या. पण मोठी जेवेना. एकेका दागिन्यावर ती घास ठेवू लागली. हे काय करत म्हणून जावेने विचारलं तेव्हा ती म्हणाली, आज हे कपडे नि दागिने आहेत म्हणून हे आमंत्रण नि कौतुक आहे. म्हणून त्यांनाच घास देत आहे.
मागे आमची उपासमार होत होती तेव्हा तुम्ही तांदुळाचे धुवणसुद्धा दिले नाही. मग सवतीकडे वळून ती म्हणाली, उठ बाई, दागिने जेवले चल घरी. दोघी सवती दिमाखात उठून पालखीत बसल्या. निघून गेल्या. बाकीच्या बायकांनी देखील मग जेवणाला हात लावला नाही. फिदीफिदी हसून यजमानीबाईला टोमणे देऊन देखील निघून गेल्या. त्यानंतर धाकटा भाऊ आनंदात राहत होता. पुढे सारासर गेला तेव्हा ते त्याला.